नमस्कार. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापनाबाबत आढावा बैठक संपन्न. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी घेतला आढावा. शहादा तहसील कार्यालयातील सभागृहात बैठक संपन्न. सर्व विभागाचे प्रमुख आढावा बैठकीसाठी उपस्थित. शहादा तालुक्यात पावसाळी आपत्तीच्या अनुषंगाने सर्व संबंधित यंत्रणांनी कामे वेळेत पूर्ण करावीत, तसेच आपत्ती व्यवस्थापनाबाबत कुचराई करणाऱ्या विभाग प्रमुखांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिला आहे. शहादा शहरातील नवीन तहसील कार्यालय येथे सभागृहात आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात बैठक घेण्यात आली. यात आढावा बैठकीत सर्व विभागांचे प्रमुख उपस्थित होते. आढावा बैठकीच्या सुरुवातीला तहसीलदार दीपक गिरासे यांनी आपत्ती व्यवस्थापनाबाबत केलेल्या उपाययोजना संदर्भात माहिती दिली. तदनंतर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आपत्ती व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन केले. पूरप्रवण भागात संबंधित यंत्रणांनी विशेष लक्ष केंद्रित करावे. तालुक्यातील अधिकाऱ्यांनी त्यांच्या क्षेत्रातील प्रत्येक गावातील दोन व्यक्तींना आपत्तीचे प्रशिक्षण द्यावे. ग्रामपंचायत स्तरावर वीज प्रतिबंधक यंत्रणा उभाराव्यात. शाळा व आश्रमशाळा, निवासी शाळा यांसारख्या ठिकाणावर पुराचे पाणी शिरून आपत्ती होऊ नये यासाठी संबंधित विभागांनी तेथे संरक्षण भिंती आहेत किंवा नाही या संदर्भात खात्री करून कारवाई करावे, अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येणाऱ्या व्यवस्थापनाची माहिती यावेळेस दिली. आपत्ती व्यवस्थापनाच्या या बैठकीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ताजी पवार, तहसीलदार दीपक गिरासे, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी साजिद पिंजारी, पोलीस निरीक्षक निलेश देसले तसेच सर्व विभागांचे प्रमुख उपस्थित होते. K ten news network, Shahada.